नमस्कार, आज आपण शीतली प्राणायाम करणार आहोत. शीतली प्राणायाम जो शरीराला थंडवा व मनाला शांतता निर्माण करणारी एक श्वसन क्रिया आहे. शरीरातील उष्णता कमी करून मन शांत करतं. शरीराचे तापमान कमी होते, रक्तदाब नियंत्रित राहतो, चित्त एकाग्र राहतं. एका शांत जागेवर आरामदायक आसनामध्ये बसायचं आहे. हात मांडीवर चीन मुद्रेत ठेवायचं आहे आणि पाठ ताठ ठेवून डोळे बंद करायचे आहेत. दीर्घ श्वास घ्यायचा आणि सोडायचा आहे. नंतर जिभेची एक नळी बनवायची आहे आणि त्या नळीमधून श्वास भरून घ्यायचा आहे. तोंड बंद करायचं आहे आणि श्वास हळूहळू शांतपणे नाकाने सोडायचा आहे. असं आपण 10 वेळा रिपिटेशन करणार आहोत. हा प्राणायाम उन्हाळ्यात केल्याने उन्हामुळे शरीरात वाढलेले तापमान कमी होऊन शरीरात थंडावा जाणवायला लागतो.